नमस्कार खवय्यांनो, कसे आहात? मी शरयू तुमचं Cook With Sharayu स्वागत करते. चला तर आज आपण एकदम ढाबा स्टाईल पालक पनीर कशी करायची ते बघणार आहोत. चला तर सुरुवात करूया. प्रथम मी इथे दोनशे ग्रॅम पालक स्वच्छ धुवून घेतलेली आहे, बघू शकता. त्यानंतर आपल्याला ही पालक अशा प्रकारे उकळून घ्यायची आहे. छान अशी दांड्यांसकट आपल्याला ही उकळायची आहे. त्यासोबतच आपल्याला हिरव्या मिरच्यासुद्धा इथे उकळून घ्यायच्या आहेत. आणि तुम्ही बघू शकता याची जी दांडी आहे ती नरम होईपर्यंत आपल्याला पालक या प्रकारे शिजवून घ्यायची आहे गरम पाण्यामध्ये. तुम्ही हवं तर इथे थोडं मीठसुद्धा घालू शकता. त्यानंतर आपलं पालक शिजते तोपर्यंत बर्फाचं अशा प्रकारे थंड पाणी इथे करून घ्यायचं आहे आणि पालक शिजली की त्यामध्ये अशा प्रकारे ती घालायची आहे, थंड करून घ्यायची, जेणेकरून पालक पनीरचा जो कलर आहे तो छान ग्रीनच राहील. आणि अशा प्रकारे आपल्याला ती ग्राइंड करून घ्यायची आहे विदाऊट पाणी. तुम्ही बघू शकता इथे आपली अशी जाडसर पालकची प्युरी होऊन रेडी आहे. थोडी प्युरी मी इथे काढून घेते अशा प्रकारे बघा एका वाटीमध्ये. त्यानंतर अर्ध्या प्युरीमध्ये आपल्याला इथे थोडे आईस क्यूब आणि पाणी घालून ती आपल्याला आणखी बारीक करून घ्यायची आहे. फाईन अशी पेस्ट आपल्याला बनवायची आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा फाईन पेस्टसुद्धा आपली इथे रेडी आहे पालकाची. त्यानंतर अशा प्रकारे दोन पेस्ट आपल्या इथे रेडी आहेत बघा. यानंतर आपल्याला जे आपले पनीर क्यूब आहेत ते थोडे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत बघा अशा प्रकारे. अगदी अलगद आपल्याला ते परतवायचे आहेत, खूप वेळ शिजवायचे नाही आहेत, ब्राऊन वगैरे नाही करायचे आहेत आपल्याला, जस्ट ते लवकर होतील या प्रकारे. त्याच तेलामध्ये आपण थोडं जिरं, अद्रक, लसण अशा प्रकारे घालून घेतो आहोत चॉप केलेले. त्यानंतर यामध्ये आपण एक मोठा कांदा घालून छान प्रकारे कांदा शिजवणार आहोत बघा अशा प्रकारे. त्यानंतर पहिली जी आपण जाडसर पालकाची प्युरी बनवली होती ती इथे घालून घेतो आहोत अशा प्रकारे बघा. आपण एकदम नॅचरल पालक पनीर बनवणार आहोत, त्याच्यामुळे आपण अशा प्रकारे दोन प्युरी बनवल्या होत्या. ही पालकाची प्युरी पूर्ण आपल्याला शिजवायची आहे बघा अशा प्रकारे. छान मसाला ज्याप्रमाणे आपण भाजतो त्याप्रमाणे ही प्युरी आपल्याला भाजायची आहे. त्यामध्ये सोबत आपल्याला थोडं तिखट, हळद आणि धनेपूड घालायची आपल्या चवीनुसार बघा, आणि तीसुद्धा अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायची आहे. त्याचबरोबर थोडं चवीनुसार मीठ आपण यामध्ये घालून घेतो आहोत आणि ते सुद्धा अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि यानंतर आपण थोडा गरम मसाला इथे घालतो आहोत. पूर्ण प्युरी भाजून झाल्यावर आपण गरम मसाला घालतो आहोत. आणि त्यानंतर पातळ जी प्युरी आपण बनवून घेतली होती पालकाची पाणी घालून ती इथे घालतो आहोत सगळ्यात शेवटी बघा.
असं अशा प्रकारे भाजी केल्यामुळे जो ग्रीन कलर आहे भाजीला तो मेंटेन राहतो. बघा, त्यानंतर पालक प्युरी शिजेपर्यंत आपल्याला एका वेगळ्या पॅनमध्ये थोडं कोरडं बेस बेसन अशा प्रकारे भाजून घ्यायचं आहे. आपण भाजीला थिकनेस कसा आणायचा तर ही एक सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे. यामध्ये थोडं तूप आपण इथे घालतो आहोत आणि छान असं हे सुगंध येईपर्यंत बेसन आपल्याला रोस्ट करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता, छान साधारण पंधरा पंधरा ते वीस मिनटं तरी आपल्याला लागतील. अशा प्रकारे बेसन तुपामध्ये झालं की यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे, जेणेकरून ते छान अशी शिजेल आणि त्याचा एक छान लम्स राहायला नको. पाणी घालताना अगदी थोडं थोडं आपल्याला पाणी यामध्ये घालून अशा प्रकारे पेस्ट आपल्याला बनवून घ्यायची आहे. बघा, ती आपल्याला तुपामध्ये भाजायची होती त्यामुळे आपण ती सेपरेट भाजतो आहोत. तुम्हाला तेलामध्ये जर आवडत असेल तर तुम्ही डायरेक्ट यामध्ये फोडणी देताना सुद्धा घालू शकता. आणि अशा प्रकारे ती ते बेसन आपल्याला अशा प्रकारे प्युरीमध्ये घालून मिक्स करून एकदम छान असं प्लेन करून घ्यायचं आहे. लम्स राहायला नको. बघा, अशा प्रकारे अजिबात लम्स राहत नाहीत. सतत तुम्ही जर ते फिरवत राहिलात तर छान होतं. आणि त्यानंतर एक वाफ घेऊन आपण पालकची प्युरी शिजवून त्यामध्ये पनीर अशा प्रकारे सेपरेट सेपरेट घालतो आहोत, जेणेकरून ते चिकटणार नाहीत, पनीर एकमेकांना लागणार नाहीत. अशा प्रकारे पनीर आपण घालून भाजी शिजवून घेतलेली आहे. बघा, मस्त झालेली आहे. चमचा फिरवताना अगदी अलगद फिरवायचा आहे, जेणेकरून पनीर ब्रेक होणार नाहीत. बघा अशा प्रकारे. त्यानंतर आपल्याला थोडं दूध यामध्ये क्रीम, फ्रेश क्रीम घालून घ्यायचं आहे, तुम्हाला आवडत असेल तर, अदरवाईज तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. आणि ते सुद्धा मिक्स झाल्यावर आपण ही भाजी सर्व करून घेणार आहोत. अशा प्रकारे बघा, मस्त दिसतंय, कलर एकदम छान मेंटेन राहिला ग्रीन, तुम्ही बघू शकता. टेस्ट पण छान येते. पुष्कळ जण यामध्ये टमॅटो घालतात, मी टमॅटो नाही घालत, त्यांनी पालकाची टेस्ट जाते. त्यानंतर आपल्याला वरून तडका द्यायचा आहे तुपाचा. यामध्ये मी थोडं लसण आणि तिखट घातलेलं आहे, अगदी थोडं. आपण हिरव्या मिरच्यासुद्धा वापरल्या आहेत, त्याप्रमाणे आपल्याला इथे तिखट वापरायचं आहे. आणि आणि अशा प्रकारे ढाबा स्टाईल पालक पनीर आपली इथे रेडी आहे. एकदम नॅचरल पद्धतीने आपण ही भाजी बनवली आहे. यामध्येच कुठलाच जास्तीचा मसाला किंवा टमॅटोमुळे जी आंबट चव येते ती पण या भाजीला येत नाही. खूप टेस्टी अशी ही भाजी होते. आणि थोडं वेगळ्या पद्धतीने ही बनवली आहे, त्याच्यामुळे याची चवसुद्धा तुम्हाला वेगळी लागेल. तुम्ही ही नक्की करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये मला कळवा कशी वाटते ते. माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. Thank you.